नमस्कार मित्रांनो, तर आम्ही आज मासे पकडू गेलो. मी आहे, माझा मित्र आहे बघा, दोघ जण आम्ही असतो. आज बघूया आपल्या किती मासे भेटतात. तर बघू शकता मित्रांनो, आमका मासे पकडू कसा कसा जावचा लागता. धाम रे, मग धरल्यानंतर कोणतरी. हे बघा वाट बघा कशी आहे, पाऊस इलो. तो बघा तो कसं चालता बघा. हे बघा फायनली आम्ही पोचलो ज्या जागेवर आपल्याला जायचा होता. तर बघूया किती मासे भेटतात आहे. आईला
आणि नंतर काढू टाकलं काय ते काढू टाकू का?
हा बघूया आधी भेटतात काय, बघूया आपल्या किती मासे भेटतात. तो बघा माझा मित्र मासे पकडता, बघूया त्याका काय भेटता काय. बघूया आपल्या मित्राक काय भेटता काय. तर काहीतरी मित्रांनो लागला. तर बघू शकता आमका पाच किलोचा खोवळो भेटलो हा, बघू शकता. टाक टाक पिशवीत टाक, नंतर बघूया.
अभी मजा आएगा ना.
तर बघूया मित्रांनो, आता मित्राक भेटलो, आता माका काय भेटता का बघूया. तर बघू शकता मित्रांनो, माका पण त्याका पाच किलो झाला, माका दहा किलोचा गावला, लय मोठो नाही हा, दहा किलोचा हा. बघूया परत आपल्या किती भेटतात. लास्टला दाखवतो तुमका किती भेटतात ते मासे. तर तुमका दाखवतोय मासे किती भेटले ते आमका. हे बघा, हे शेंगटी, दुसरी एक. टोटल किती? तीन चार भेटले ना आपल्या? चार चार शेंगटे भेटले आहेत आणि बाकीची फातकत. हे बारको खोळ म्हणजे मी पकडलेलो ह्यो, बघू शकतास. हे दहा किलो सांगलेलं तुमका, दहा किलोचं खोळ. हे आमचा आठ किलोचा आणणार आहे.
हम्म. आणि ह्यो एक चार किलो.
ह्यो आमचा सगळ्यात छोटो खवळो ह्यो, ह्यो असा आमचो चार किलोचो. तर नमस्कार, चॅनलला सबस्क्राईब करा, बोल मरे, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.
व्हिडिओ लाईक.
व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. चला,
वाजले किती?
वाजले आता पाच वाजले. पाच मग चार वाजता आपण तीन वाजता येलो, दोन तास काढले आम्ही. दोन तास आपल्या मासे किती भेटले एवढे. मग सांग मका किती किती महागाई पडले आमका. दोन तास महिना खंय कामाक गेलो असतो, मजुरी गेलो असतो, आम्ही किती पैसे कमवले असते. तासाचे किती आहेत आपल्याकडे? तीनशे रुपये ना. मग तीनशे प्रमाणे किती झाले असते? सहाशे रुपये आले असते. की आपले सहाशे रुपये दोनशे रुपयाचे मासे खाले असते मस्त पैकी आणि घरात झोपला असतो ना मस्त.